आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
बहुजन, ओबीसी, दलित, आदिवासी, शेतकरी, कष्टकरी व उपेक्षितांना न्याय देणारा राजकीय पक्ष असलेल्या सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीनं आगामी विधानसभा व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुका लढवण्यात येणार आहेत. परभणी जिल्हा विधानसभा निवडणुकीत गंगाखेड आणि जिंतूर येथून जर सेवा जनशक्ती पार्टीची महाविकास आघाडी किंवा महायुती तसंच समविचारी पक्षांच्यापैकी कोणाशी युती झाली तर त्यांच्यासोबत लढू, अन्यथा स्वबळावर निवडणुका लढणार असल्याचं प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी ठरवलं असल्याची माहिती पत्रकार परिषदेत शिवा संघटनेचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस धन्यकुमार शिवणकर यांनी दिली आहे. सेवा जनशक्ती पार्टी या राजकीय पक्षाची स्थापना केल्याची घोषणा शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे यांनी केली आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी बिडवे लॉन्स लातूर इथं झालेल्या शिवा संघटनेच्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये जल्लोषपूर्ण वातावरणात या नवीन राजकीय पक्षाची स्थापना करण्यात आली. आगामी विधानसभा आणि त्यानंतर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुकीत सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीनं अधिकृत उमेदवार उभे करून निवडणुका लढवण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला उत्तम भस्के, रामेश्वर कुबडे, धोंडीरा कोंडीराम नावकीकर, नागनाथ खेडकर, सूर्यकांत पळसकर, शिवा दामोदर, जनार्दन खाकरे, संभाजी शेवटे, मयूर पेटे, दिलीप भवनकर, गजानन दामोदर आदींची उपस्थिती होती. साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज चार ऑगस्ट रोजी परभणी शहरातले सेवकनगर इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये प्रामुख्यानं बुद्धवंदना वाचन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार व बुद्धविहारामध्ये नेहमी उपस्थित राहणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. तसंच अण्णाभाऊ साठे लिखित बुद्धांची शपथ या पुस्तकाचं वाटप करण्यात आलं. यावेळी धम्मदीप रोडे, व्यंकट शिंदे, सुदाम तपसमुंद्रे, रामचंद्र बाबा रोडे, श्याम साखरे, सुरेश प्रधान, पुंजाजी घोडके, प्रफुल्ल घाडगे, प्रकाश प्रधान आदींची उपस्थिती होती. नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या नेतृत्वात आणि अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, डीवायएसपी दिनकर डंबाळे, दिलीप टिपरसे, समाधान पाटील, चंद्रसेन देशमुख व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यामार्फत जिल्ह्यातल्या अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू विक्री करणाऱ्या तसंच तयार करणाऱ्यांवर छापे मारून कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये एकूण छत्तीस केसेस करण्यात आले असून सदतीस आरोपींकडून आठशे बेचाळीस लिटर हातभट्टी दारू, चारशे पंचवीस लिटर रसायन व साहित्य आणि दोनशे शहाण्णव देशी दारू भिंगरी संत्र्याच्या बॉटल असा एकूण एक लक्ष एकोणतीस हजार चारशे शहाऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये नानलपेठ, नवा मोंढा, परभणी ग्रामीण, दैठणा, ताडकळस, गंगाखेड, सोनपेठ, पिंपळदरी, सेलू, मानवत, पाथरी, पूर्णा, पालम, चुडावा, जिंतूर, बोरी, बामणी, चारठाणा या पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
ज्ञानसाधना प्रतिष्ठान संचलित नीट व जेई फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी वर्षा निसर्ग सहल व वनभोजनाचा आनंद आज घेतला. संस्थाध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के व संस्था सचिव शीतल सोनटक्के नेहमीच विद्यार्थ्यांना विविधांगी शालेय व सहशालेय अनुभवाची आखणी करत असतात. पुस्तकाबाहेरच्या जगाचा अनुभव विद्यार्थ्यांना देण्यासाठी या वर्षा निसर्ग सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या निसर्ग सहलीमध्ये इयत्ता अकरावी बारावी नीट जेई सीईटीच्या पाचशेच्या वर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. ही निसर्ग सहल परभणी जिल्ह्यातल्या मांडाखळी नगरीतील देवी इंद्रायणीच्या माळावर नेण्यात आली होती. या वर्षा सहलीमध्ये विद्यार्थ्यांनी ट्रेकिंगबरोबरच खूप धमाल व मौज मस्ती केली. निसर्ग माझा सोबती याचा सुंदर अनुभव या विद्यार्थ्यांनी घेतला. या निसर्ग सहलीच्या यशस्वीतेसाठी जेई नीट फाउंडेशनचे समन्वयक, विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेतला. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीदिनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं पाथरी तहसील कार्यालयावर वाढती महागाई, बेरोजगारी, शेतीमाल हमीभाव व शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, पीक विमा व कष्टकरी जनतेच्या विविध मागण्यांसाठी तीन ऑगस्ट रोजी मोर्चा काढण्यात आला. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. हा मोर्चा सेंट्रल नाका, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे तहसील कार्यालयावर पोहोचला. यावेळी डॉक्टर उदय नारकर, कॉम्रेड रामकृष्ण शेरे, रामराजे महाडिक, अशोक बुरकुंडे, लिंबाजी कचरे, दत्तूसिंग ठाकूर, नसीर शेख, दीपक लिपणे आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी संबोधी अकादमीचे अध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे यांची तीन ऑगस्ट रोजी नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी मुंबईतील राष्ट्रवादी भवनात हत्तीअंबिरे यांना प्रदेश उपाध्यक्ष पदाच्या नियुक्तीचं पत्र दिलं. यावेळी पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजय गव्हाणे, शेषराव जल्लारे, सिद्धार्थ भराडे व अन्य पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. गंगाखेड शहरातील लहुजीनगर व महात्मा फुले नगर परिसरात अवैधरित्या देशी दारू विक्री करणाऱ्याच्या विरोधात कारवाई करत तिथं सुरू असलेल्या गावठी हातभट्टी अड्ड्यावर रविवारी पहाटे पोलिसांनी छापेमारी करून चौपन्न हजार रुपयाची गावठी हातभट्टी दारू नष्ट केली आहे. गंगाखेड शहरातल्या लहुजीनगर, महात्मा फुले नगर परिसरात मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या गावठी हातभट्टी व देशी दारू विक्री होत असल्याची माहिती समजल्यानं चार ऑगस्ट रोजी पहाटे सहा वाजच्या सुमाराला गंगाखेड पोलिसांनी चार ठिकाणी व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं एका ठिकाणी अशा पाच ठिकाणी कारवाई केली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहरातील रस्त्यांची अत्यंत बिकट अवस्था झालेली असून जगात जर्मनी आणि खड्ड्यात परभणी हे ब्रीदवाक्य म्हणायची वेळ आली आहे. त्याविरोधात आम आदमी पार्टीच्या वतीनं आज चार ऑगस्ट रोजी खानापूर फाटा ते शनिवार बाजारापर्यंत पायी रॅली आयोजित करण्यात आली. पाच सौ हजार में हम बिकेंगे तो ऐसा ही रोड पाओगे असं म्हणत आपच्या कार्यकर्त्यांनी नागरिकांमध्ये जनजागृती केली आहे. महसूल पंधरवडा दोन हजार चोवीस अंतर्गत रविवारी सकाळी येथील तहसील कार्यालयात स्वच्छ व माझे सुंदर कार्यालय हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांच्या उपस्थितीत माझे कार्यालय स्वच्छ सुंदर कार्यालय हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार लक्ष्मीकांत खळीकर, विष्णू पकवाने, तहसील कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. गंगाखेडच्या जनावरांच्या शनिवार बाजारात दाखला बनविताना ठेकेदाराकडून होणारी शेतकरी व व्यापाऱ्यांची लूट थांबवावी अशी मागणी शेतकरी व व्यापाऱ्यांनी गंगाखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी, प्रशासक यांच्यासह जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे. गंगाखेड शहराला शनिवारी भरणाऱ्या जनावरांच्या बाजारात कुठल्याही सुविधा उपलब्ध नसताना देखील ठेकेदाराकडून जनावराचा जमानती दाखला साठ रुपयाऐवजी दोनशे रुपये व साधा दाखला पन्नास ऐवजी दीडशे रुपयात मनमानी कारभार करत शेतकऱ्यांची लूट केली जात आहे. याबाबत मुख्याधिकारी जयवंत सोनवणे, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्याकडे निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनावर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर.
Eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
मानवत तालुक्यातील हाटकरवाडी इथं नुकत्याच झालेल्या स्पर्धा परीक्षांमध्ये पी एस I पदी निवड झालेल्या हाटकरवाडी येथील कैलास यशवंते यांचं गावात प्रथम आगमनानिमित्त सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीचे दत्तराव जाधव, शेख सर, बाला बाबासाहेब जोरवर, गुलाबभाई, सय्यद अनवर शेख, अशोक यशवदे, विश्वनाथ नाईक, शिवाजी जोरवर, कचुरबा यशवदे, पांडुरंग साठे, केशव कदम, भगवान लिंबुरे, दत्तराव गायाळ, तुकाराम पकाले, संतोष यशवदे आदींची उपस्थिती होती. स्वतःच्या पत्नीचा खून केल्याच्या आरोपात जिल्हा कारागृहात असलेल्या कैद्यावर जिल्हा रुग्णालयात एकतीस जुलैपासून उपचार सुरू असतानाच आज चार ऑगस्ट रोजी त्याचा मृत्यू झाला आहे. याबाबत उलटसुलट चर्चा होताना दिसून येत आहेत. सोनपेठच्या थडी उकडगाव इथं मध्य प्रदेशातल्या रामू शुक्ला बावणे यानं दोन जुलै रोजी त्याची पत्नी करिश्मा हिचा खून केला होता. कारागृहात त्याची तब्येत बिघडल्यानं एकतीस जुलै रोजी त्याला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याचा चार ऑगस्ट रोजी संशयास्पद मृत्यू झाला आहे. याबाबत उलटसुलट चर्चा होत आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.